मंत्री आहात आहेत त्यांच्या नेमक्या मंत्र्यांना शुभेच्छा आहेत नाराजी ही किती मोठ्या प्रमाणात भुजबळांसारखा भाऊंसारखा सारखे ज्येष्ठ नेते या मंत्रिमंडळात नाही मला वाटतं पक्षांतर्गत राजकारणाचे बळी यूज अँड थ्रो हे सगळं याच्यातून दिसलेलं आहे काही लोकांनी राजीनामे दिले विशेषतः शिंदे गटाचे आणि भारतीय जनता पार्टीच्या काही पदाधिकारी राजीनामे दिलेले एक पण तो हा त्यांचा त्यांचा पक्षांतर्गत विषय असताना सभागृहामध्ये मंत्र्यांना लवकरात लवकर मनाजोगती खाती मिळो हेच परमेश्वरच्या आधी मी प्रार्थना करतो आणि मग एकेकाला एक आम्ही बरोबर सभागृहात घेऊन विरोधात तुम्ही आक्रमक आहात आंदोलन देखील बिलकुल ईव्हीएम हे सरकार ईव्हीएमच सरकार आहे कारण सगळ्या गोष्टी जर बघितल्या मागच्या लोकसभेपासून जर या महाराष्ट्रात जनमत या आलेल्या सरकारच्या बाजूने कुठच नाहीये आणि ईव्हीएमचा चमत्कार या सरकार येण्यामध्ये झालेला आहे आमचं स्पष्ट मत शपथविधी नंतर शिंदे गटातील काही आमदारनी नाराजी व्यक्त केली तर अधिक असं म्हटलेलं आहे त्यांच्यासाठी ठाकरे गटाचे दरवाजे खुले असतील का मला असं वाटतं असे एक नाही अनेक लोकांची हीच मानसिकता आहे काही मी सांगितलं ना काही जणांनी राजीनामे सुद्धा दिलेले इंटरनल पक्षांतर्गत काही देतील आणि काही बॅग बांधून पुन्हा आपल्या आपल्या मतदारसंघात आपल्या आपल्या गावाकडे कालच निघून गेले करा तयारी आहे का विरोधकांची बिलकुल करू ना या सामोरं या आमच्या एकेका प्रश्नाला उत्तर द्या फक्त खोट बोलू नका कारण सातत्यानं तुम्ही खोटं सगळी माहिती आव मोठा आणता प्रत्यक्षात झालेलं काहीच नसतं साप म्हणून भोई थोपटायचा प्रकार करत असतात मला असं वाटतं आमची तयारी मुद्दा हे चला त्यांचीच मागच्या वेळेची भाषण ऐका तुम्ही आणि ते झालं का एवढंच विचारा बाकी काही माझं हा कशा एस टी महामंडळात माझ्याकडे जी माहिती आहे तेराशे बसेस भाडे तत्वावर घेण्याचा निर्णय झालेला आहे आणि याच्यात अधिकारी आणि सरकारमधील काही लोक काही एजन्सीना हे भाडे तत्वावर बसेस देण्यासाठी टपून बसलेले आहे कारण मागच्या काळामध्ये विथ डिझेल जवळपास सत्तेचाळीस रुपये किलोमीटरनी गाड्या उपलब्ध होत्या आणि आता विदाउट डिझेल जवळपास एक्केचाळीस बेचाळीस रुपयांना गाडी मिळते याचा अर्थ डिझेलचा भाव पाच रुपये का बघत याचाच अर्थ असा कि प्रत्येक किलोमीटर मागे जवळपास डिझेलचा भाव जर बघितला तर पन्नास साठ रुपये जास्त म्हणजे पैसे देण्याचा प्रयत्न परिवहन महामंडळातील काही अधिकारी करतायत मला असं वाटतं हा विषय येणाऱ्या या आताच्या विधिमंडळाच्या अधिवेशनात ज्यावेळेस चर्चा होईल त्यावेळेस निश्चित उपस्थित करू आणि हा भ्रष्टाचार आम्ही मुळीच होऊ देणार नाही संभाजीनगर मधला एक प्रकार उघडकीस उघडकीमध्ये महिलांवरती शस्त्रक्रिया झाली उघड्यावरती उघड्यावर मला असं वाटतं आरोग्य आरोग्य आरो यंत्रणेचे दिंडोडे या महाराष्ट्रात निघालेले बोगस औषधी असतील रुग्णांना बेड नाही आणि काही ठिकाणी औषधी असून रुग्णांना बाहेरून औषध असे अनेक विषय मला वाटतं सभागृहात बोलूया विषय मंत्रीपद दिलं नाही बोललो आधीच बीडचा विषय असेल परभणीमध्ये बीडचा विषय येईल परभणीचा विषय येईल बीडमध्ये ज्या पद्धतीने सरपंचाची हत्या झाली दिवसा डोळ्यात सत्ताधारी पक्षाचे लोक त्याच्यात सहभागी आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा तालुका अध्यक्ष त्याच्यात आरोपी आहे आणि धनंजय मुंडे यांचे जे जवळचे लोक आहेत त्यांनी या संदर्भात फोन केलाय वाल्मिक कराड त्यांचं नाव आहे हा त्याच्यातला सुस्पष्टपणे सहभाग आहे मला वाटतं सभागृहात हा विषय आम्ही निश्चित घेऊ ठाकरेंची अवस्था खूप वाईट झालेली आहे असं निलेश बोलतात राणेंना संपवण्याच्या राजामध्ये था ठाकरेच बलतीकडे गेलेले आहेत आणि आता जर मुलांची चिंता असेल तरी नीट वागावा असा इशाराही मला वाटतं नितेश राणे लहान यात